सोलापूर जिल्हा परिषदेतील कर्मचारी युनियनचे विवेक लिंगराज यांचा शनिवारी हैदराबाद रोडवर झालेल्या अपघातात दुर्दैवी अंत झालाय. त्यांच्या अचानक एक्झिटनं संपूर्ण जिल्हा परिषदेवर शोककळा पसरली आहे. हैदराबाद रोडवरील सिमेंटच्या बलकर या वाहनाखाली येऊन तब्बल तिघांचा मृत्यू झाला. यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेतील कर्मचारी युनियनचे विवेक लिंगराज यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. लिंगराज हे बोरामणी येथील आपल्या शेतातून परतताना हा अपघात झाला. आज रविवारी दुपारी 4 वाजता मोदी स्मशानभूमीमध्ये विवेक लिंगराज यांच्यावर अंत्यसंस्कार होणार असल्याची माहिती मोची समाज अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्याकडून समजली आहे. दरम्यान विवेक लिंगराज यांच्या मृत्यूची बातमी कळताच सोलापूर शहरात राहणारे जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल झाले. घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक तथा माजी नगरसेवक बाबा मिस्त्री हे सिव्हिलमध्ये दाखल झाले. त्यानंतर आमदार विजयकुमार देशमुख हे सुद्धा तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी नातेवाईकांची विचारपूस करत अपघातात मरण पावलेल्यांच्या नातेवाईकांचं सांत्वन केलंय. मागील आठवड्यात सोलापूर जिल्हा परिषदेच्या अधिकारी पदाधिकारी यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून हुतात्मा स्मृती मंदिरात सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेचे CEO Kuldeep जंगम यांना स्टेजवर बोलावत गाण्यावर ठेका धरायला लावणारे विवेक लिंगराज आपल्यात नसल्याचं पाहून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आल्याचं पाहायला मिळत होतं. अशा बहुआयामी व्यक्तिमत्वास Jankranti News चॅनल परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली.